अपना कैसा हो? बाळूभाऊ, तुम आगे बढ़ो. बाळूभाऊ, तुम आगे बढ़ो.
राजकीय वर्तुळामध्ये मागील काही दिवसापासून काँग्रेसच्या chandrapur लोकसभेच्या तिकीटसाठी जे एक प्रकारचं असमंजस होतं, काही लोक विरोध करत होते, चांगल्या माणसाचा नेहमी विरोध होतो. बाळूभाऊच्या तिकीट भेटणे म्हणजे एक जनसामान्यांचा हा विजय आहे आणि संपूर्ण लोकसभा बाळूभाऊच्या पाठीशी आहे आणि बाळूभाऊला उमेदवारी देऊन काँग्रेसनं आपला निश्चित आपला विजय निश्चित केलेला आहे, असे मी आपल्या सर्वांसमोर इथं व्यक्त करतो. आणि आम्ही सर्व युवक, शेतमजूर, कामगार, सर्व लोकांचा पाठिंबा बाळूभाऊ धानोरकर यांच्यासोबत आहे आणि हा लढा चुरशीचा लढा नसून हा वन साईड लढा आहे आणि बाळूभाऊ यांचा विजय हा निश्चित आहे.